हे बघा, हे आपलं जेवण पूर्ण तयार झालं. हे बघा, वरण भात, मेथीची भाजी, पापड, चपाती, आमटी आणि ही लापशी. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतली बघा चिरून. मेथीची भाजी करायची, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. वरण भाताचा कुकर लावला आहे, कांदा चिरून घेतला आहे बघा, लसूण. मेथीची भाजी करायची, वरण भात लावला आहे, वरणाला फोडणी घालायची. आज आमच्याकडे साधं नेहमीचं फोडणीचं वरण नाही खायचं आहे, तिखट आमटी करायची. चला तर आधी भाजी घालून घेते.
अरे मीठ पण आहे त्याच्यामध्ये.
सगळी तयारी करून घेतली, एक एक करून घेते. मीठ घालते. भाजी उतरून बाजूच्या गॅसवर ठेवते आणि वरणाला फोडणी घालून घेते. लापशी पण करायची आहे मला आज, थोडंसं काहीतरी गोड करावं म्हणून म्हटलं लापशी करायची. शेंगदाण्याचं कूट घातलं त्यात मी बघा जाडसर. उतरून ठेवते कढई आणि इथं वरणाला फोडणी घालते. आमटी करायची तिखट. कुकर झालाय बघा, वरण भात लावलाय, कणिक भिजवून घेतली, चपात्या पण करायच्यात. आधी वरणाला फोडणी घालते. मी हळद, मीठ, टोमॅटो शिजतानाच घालते डाळीमध्ये. जिरं मोहरी घालते.
कढीपत्ता घातला आणि तिखट घालायचे. आज तिखट आमटी करायची आम्हाला. आणि हे थोडंसं तिखट घालते, हिंग घालते, थोडंसं पाणी घालते अजून. उकळू देते. भाजी पण झाली मेथीची तोपर्यंत. थोडा पाव चमचा गरम मसाला घालते. भाजी पण झाली, मेथीची भाजी झाली मस्त. आमटी उकळली. आमच्याकडे थोडीशी अशी आम्ही सैलच करतो, जरा खूप दाट नाही करत. पाणी गरम करायला ठेवले लापशी करायला. लापशी घेते, निवडून घेतली मी ती, पाणी घालून ठेवते त्यात. एक पाच मिनटं आपण तांदूळ जसे धुवून घालतो तसंही जरा पाच मिनिटं धुवून ठेवायची. पाणी काढून पाणी काढते, पाणी काढून ठेवले. इकडं करायला घेते. पाणी पण उकळले, पाणी गरम झालं, तूप घालते. हे थोडे काजू आणि बदाम घालते मी. आणि जी धुतलेली लापशी आहे ना, आपण धुवून ठेवली होती ती घालते. गूळ घेतलाय बघा मी. आपण जितकी लापशी घेतली ना तितकाच गूळ घेतलाय. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर अजून पण कमी जास्त करू शकता. म्हणजे हे बघा, घालते तुपामध्ये चांगली ही परतून घ्यायची. परतून झाले ना आता हे, तर ते उकळलेलं पाणी ना ते त्यात घालते, म्हणजे जरा लगेच शिजते ते. आपण आधी शिजवून घेणार आहे ही चांगली, आणि मग त्यात गूळ वेलची वगैरे मिक्स करणार आहे. शिजू देते जरा, थोडासा मंद गॅस करायचा, खूप मोठा पण नाही. शिजू देते, पाच मिनटं शिजू देते.
असं निम्मी अर्धी शिजत आली लापशी. आता आपल्याला गूळ घालायचा आहे ना, हो गूळ घालते मी त्यात आणि वेलची जायफळची पूड घालते. हो हा गूळ घालते. गूळ विरघळतो तोपर्यंत अजून बाकीची म्हणजे थोडीशी कच्ची आहे ती पण लापशी छान शिजते. त्यात मी थोडीशी जायफळ आणि वेलचीची पावडर घालते. वेलची जायफळ. आता हे चांगली परत बारीक गॅस करून अजून एक पाच मिनटं शिजू द्यायची. मग झाली आपली लापशी पण झाली.
आणि दिलेर खानाला आपल्या कारवाईचा
ह्यात मी आता थोडंसं ओलं खोबरं खवलेलं घालते. झाली आपली लापशी झाली. ही आता आतल्या आत झाकण ठेवलं की ती छान वाफवून निघेल. आमटी भात, मेथीची भाजी, लापशी झाली. आता राहिले चपात्या.
हो आम्ही ऐकलं का त्या लोकांनी ते नवराच्या निघून होते.
झाले चपात्या पण करून. झाला सगळा स्वयंपाक. हे बघ, झालं सगळं. ती आमटी लापशी बघा मस्त झाली, मेथीची भाजी, चपात्या झाल्या आणि भात. हे बघ, नैवेद्य दाखवते देवाला. झालं. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा साधासुधा स्वयंपाक? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. हो, मस्त अशी लापशी झाली. काहीतरी गोड करायचं म्हणून सोमवार उपवास, आज शेवटचा सोमवार आहे ना श्रावणातला.